नमस्कार शेतकरी मित्रांनो, मराठी Medium या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आता शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 10,000 रुपये अनुदान हे शासनाकडून देण्यात येणार आहे. यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, या संदर्भातील GR आलेला आहे, तो काय म्हणणार आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा हा 29 जुलै 2024चा GR आहे. मित्रांनो, याची प्रस्तावना काय म्हणणार आहे ते पाहूया. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप हंगाम 2023-24मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 5,000 रुपयाचे अर्थसहाय्य देण्याचे घोषणा महाराष्ट्र शासनाने केलेली आहे. अनुषंगाने राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरापेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 10,000 रुपये तर 0.2 हेक्टरापेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5,000 रुपये 2 हेक्टराच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यासाठीच्या प्रस्तावास माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 11 जुलै 2024च्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचारधारणी होती. त्याबाबत शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतलेला आहे. निर्णय काय आहेत ते पाहूया. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरापेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 10,000 रुपये तर 0.2 हेक्टरापेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5,000 रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यास मान्यता शासनाने दिलेली आहे. वरीलप्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्याकरिता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548.34 कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी अशा एकूण रुपये 4194.68 कोटी इतका खर्च मान्य करण्यात आलेला आहे. सदरचा खर्च कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांना उत्पादकता वाढ व मूल्य साखळी वाढ विशेष कृती योजनेच्या लेखाशीर्ष 240 AB 419 खाली करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी पात्रतेचा निकष खालीलप्रमाणे राहील. अर्थसहाय्यासाठी कोणते शेतकरी पात्र राहतील ते पाहूया.
राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे, असे नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्याकरिता पात्र राहतील. ई पीक पाहणी ॲप पोर्टलवर नोंद असलेल्या शेतकऱ्यांनुसार व त्या प्रमाणातच परिगणना करून अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये केवळ थेट लाभ DBT माध्यमातून अर्थसहाय्य जमा करण्यात येईल. सदर योजना फक्त 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच राहील. सदरचे अर्थसहाय्य वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. तर असा हा GR होता मित्रांनो. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.